व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय शिवराय, श्रीराम. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसांपासून थोडासा त्रास होतोय बोलायला. काय झालंय, तोंड आलंय, जिभेला अल्सरेशन झालेलं आहे, थोडंसं फोड आलेले आहेत. औषधोपचार चालू आहेत, काळजी करण्याचं काही कारण नाही, पण थोडं बोलायला त्रास होतोय. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये थोडं जर काही उजवडावं झालं तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या. manoj jarange यांनी पुन्हा एकदा तीच भाषा वापरायला सुरुवात केली आहे. तीच भाषा म्हणजे काय? तीच नेहमीची धमक्यांची भाषा. आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मुळात manoj jarange यांना नेमका काय प्रॉब्लेम आहे हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. maratha आरक्षण हा manoj jarange यांच्या लेखी दुय्यम विषय आहे. DEVENDRA FADANVIS यांना मुख्यमंत्री पदापासून दूर सारणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. रिंग मास्टर शरद पवार यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार manoj jarange चालतात, हे आता निर्विवादपणे सत्य समोर आलेलं आहे. लोक यावर उघड उघड बोलायला लागलेले आहेत. मध्यंतरी manoj jarange यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला की सर्वसामान्य मुंबईकरांची कोंडी झाली, अडचण झाली, maratha आंदोलकांनी जो धुडगूस घातला त्यामुळे अनेकांना प्रॉब्लेम झाले, लोकांना कामावर जाऊ दिलं गेलं नाही, हाकलून लावण्यात आलं, रस्त्यातून अर्ध्या रस्त्यातून माघारी पाठवण्यात आलं. यावर manoj jarange असं बोलले की या मराठ्यांनी mumbai जिवंत केली, mumbai पहिल्यापासूनच जिवंत आहे. बर, आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत मित्रांनो, तो व्हिडिओ अवश्य बघा. आपण ज्या ताटामध्ये जेवतो ना, ज्याला आपण पूर्ण ब्रह्म म्हणतो, ज्या अन्नाला, त्या ताटासोबत या आंदोलकांमध्ये घुसलेल्या काही नतद्रष्ट राजकीय लोकांनी, व हे राजकीयच, हे maratha असू शकत नाहीत, असलं कृत्य करणारा maratha असूच शकत नाही. व्हिडिओ बघितलं की तुम्हाला लगेच कळेल मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, आपण स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारातर्फे छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील गरजू गरीब रुग्ण आणि त्यांचे गरजू नातेवाईक यांच्यासाठी जेवण, औषधं, दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवायला सुरुवात केलेली आहे. आपली यंत्रणा थोडीशी कमी पडतीये, निधी कमी पडतोय, त्यामुळे वारंवार विनंती आहे, कृपा करून तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे सहकार्य करता येईल ते अवश्य करा. मित्रांनो, या सत्कर्मामध्ये पुढे या. आपल्याला त्या लोकांचं दुःख थोडंसं कमी करायचं आहे. देवानं संधी दिलेली आहे, या संधीचा आपण फायदा उचलूया, एवढीच आमची विनंती. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे ट्रान्झॅक्शन करावं वाटते ते करा. त्याचा एक स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी आपल्या चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना हातभार लागेल. चला आता तो जो खास याला निर्लज्जपणाचा कळस म्हणतात. अनेक maratha बांधव हे शेतकरी आहेत, ज्यांना जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. विचार करा मित्रांनो, ज्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं तो असं कृत्य करेल? ताटामध्ये हगायला बसायचं, हा काय निर्लज्जपणा आहे? ही कुठली संस्कृती आहे? हे कुठलं आंदोलन आहे? हे कुठलं उपोषण आहे? एकीकडे म्हणायचं आम्हाला जेवणाची सोय नाही आहे आणि दुसरीकडे ताटामध्ये, अरे छी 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 छी. शपथ घेऊन सांगतो, हा जो कोणी व्यक्ती होता ना, जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला, हा maratha असूच शकत नाही, असूच शकत नाही. maratha असा वागूच शकत नाही. अरे जो जगाला पोसतो, जो इतरांची क्षुधाशांती करतो, जो इतरांना अन्न पुरवतो, तो असं वागेल? इतकं निर्लज्ज, इतकं घाण, इतकं विकृत.
आणि manoj jarange वर तोंड करून सांगतात की यांनी mumbai जिवंत केली. ही अशी अशी mumbai जिवंत केली. हा जवळपास आमचा तिसरा चौथा व्हिडिओ आहे मित्रांनो या विषयावरचा, ज्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगत आलेलो आहोत की मुंबईमध्ये manoj jarange जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा जे आंदोलक तिथे जमा झाले, बऱ्यापैकी आपलेच maratha बांधव सगळे तिथे होते. मात्र या maratha बांधवांमध्ये हेतुपुरस्सरपणे काही नालायक लोक घुसडवण्यात आले, ज्यांनी मुंबईला वेठीस धरण्याचं काम केलं. यांच्या या हैदोसाला, यांच्या या धुडगुसाला त्रासून mumbai उच्च न्यायालयाने सरकारला आदेश दिला, उपोषण करते, आंदोलन करते यांना सुद्धा आदेश दिला की पाच हजार लोकांसोबत तुम्ही आझाद मैदानामध्ये उपोषण करू शकता, मात्र बाकी लोकांचं काय? अनेक जण मुंबईमधल्या आझाद मैदान परिसरामध्ये जे वाईन शॉप्स आहेत, रांगा लावून दारू विकत घेत होते, त्याचे देखील व्हिडिओ आलेत समोर. एक महिला कॉन्स्टेबलने काही गाड्या अडवल्या ज्या आंदोलनस्थळी जात होत्या. त्या महिला कॉन्स्टेबलचं म्हणणं असं होतं की आम्ही जेवणाच्या गाड्या सोडलेल्या आहेत, मात्र तुम्ही ह्याच्या दारूच्या बाटल्या आतमध्ये घेऊन जात आहात, हे आम्ही होऊ देणार नाही. आणि ते करेक्ट होतं. मद्य प्यायल्यानंतर शुद्ध हरपते, मतिभ्रष्ट होते, अजून धुडगूस घातला गेला असता तिथे, अजून काही अघटित प्रकार घडला असता. मग पोलिसांनी जर चार दांडके मारले असते तर परत manoj jarange सुरू झाले असते, बघा बघा अत्याचार चालू झाले, गृहमंत्री कसा वागतोय बघा, DEVENDRA FADANVIS असा वागतोय, ह्या बामण्याचा असं ह्या बामण्याचं तसं. manoj jarange यांनी या अगोदर देखील DEVENDRA FADANVIS यांच्या मातोश्रींना शिव्या दिलेल्या आहेत. कशासाठी, काय गरज आहे? बरं, आता जरांगे वेगळंच बोलायला लागलेत. आता जरांगेंचं म्हणणं असं आहे, मुंबईला जाणारा भाजीपाला बंद करून टाका. जरांगेंना या गोष्टीची कल्पना नाही आहे का की मुंबईमध्ये फक्त महाराष्ट्रातूनच रसद येते असं नाही आहे. मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, आणि फक्त manoj jarange म्हणतात म्हणून मुंबईचा भाजीपाला बंद होणार आहे का? आणि तो भाजीपाला बंद करून या शेतकऱ्यांनी स्वतःचं नुकसान करून घ्यायचं आहे का परत एकदा? कशासाठी हे सगळं, कशासाठी? manoj jarange यांनी एकदा त्यांचे ते जे वकील आहेत ना योगेश केदार, त्यांची एकदा भेट घ्यावी. त्या योगेश केदार यांनी कायदेशीररित्या सांगितलेलं आहे की जर आरक्षण हवं असेल तर कसं घ्यायचंय. बरं, हायकोर्टानं सुप्रीम कोर्टानं दिली ना हो चपरा परत एकदा. मराठ्यांना या जातीनिहाय निकषावर आरक्षण देता येऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचं निरीक्षण आहे. हा सगळा कायदेशीर लढा आहे. हा कायदेशीर लढा लढण्यासाठी कायदेशीर मार्गानेच जावं लागणार. भाजीपाला बंद करून असं ताटामध्ये संडास करून काही होणार नाहीये. manoj jarange यांच्यासोबत हे जे रिंग मास्टर शरद पवारांचे हे अराजक माजवणारे जे घुसलेले आहेत ना, यांना सगळ्यात अगोदर या maratha बांधवांनीच आवर घातला पाहिजे. ह्या लोकांच्या ह्या दुष्कृत्यांवर फिदी फिदी हसण्यापेक्षा तिथेच जर एखाद्या maratha बांधवाने ह्या धुडगूस घालणाऱ्याच्या, ह्या ताटात संडास करणाऱ्याच्या जर कानफटाक लगावली असती ना, तर आम्हाला जास्त आनंद झाला असता. मात्र दुर्दैवानं असं झालं नाही. लोक फिदी फिदी हसायलेत, त्यावर एन्जॉय करू लागले, मजा घेऊ लागले. किती वाईट आहे. अजून परत एकदा सांगतो, हे जे काही प्रकार ज्या लोकांनी केले ते maratha असूच शकत नाहीत. हे आमचं ठाम मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला निश्चित कळवा मित्रांनो. हा जो काही प्रकार तुम्ही आत्ता बघितलेला आहे, नक्कीच तुम्हाला देखील हा किळसवाणाच वाटला असेल, संताप झाला असेल जीवाचा, आमच्यासारखाच राग देखील आला असेल. व्यक्त व्हा. आमचा कमेंट बॉक्स तुम्ही व्यक्त व्हावा ह्यासाठी वाट बघत आहे. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे गोरगरीब खेड्यापाड्यातून आलेले गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे दहा रुपये सुद्धा नाही आहेत जेवण करण्यासाठी. त्यांच्या औषधांची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, दैनंदिन गरजेच्या वस्तू जसं की तेल, साबण, टूथब्रश, पेस्ट, मंजन हे सगळं पुरवायचं आहे आपल्याला. त्यांना किट द्यायचे आहेत आपल्याला.
यासाठी आपल्याला एक आवश्यक निधी संकलन करायचं आहे. म्हणूनच वारंवार विनंती प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही करत आहोत की कृपा करून तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, सहकार्य पाठवावं वाटतंय ते पाठवा. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मदत करा मित्रांनो, आज गरज आहे त्या लोकांना सुद्धा आहे आणि आपल्याला सुद्धा आहे. आपल्या हातून सुद्धा चार चांगली कामं, सत्कर्म घडलंच पाहिजे. दिल्यानंच वाढतो हो मान, सन्मान, प्रेम आणि समाधान. तेव्हा दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मदत नक्की पाठवा. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला नक्की शेअर करा. पावती बनवून आपल्याला तसा टॅक रेकॉर्ड ठेवायचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..